घरात ताजी भाजी नसली की मग डाळींवर उसळींवर भर असतो आणि आज अशीच एक भाजी जी फारशी पूर्वतयारी न करता झटपट करता येईल अशी होते, ती म्हणजे चवळीचा रस्सा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण झणझणीत असा चवळीचा रस्सा करतोय किंवा चवळीचं कालवण करतोय. या ठिकाणी एक मध्यम आकाराच्या वाटीनं मी चवळी घेतलेली आहे. चवळी आता दोन प्रकारांमध्ये येते, एक थोडीशी मोठी असते आणि दुसरी बारीक असते. तर या ठिकाणी मी बारीक चवळी वापरते आहे, कारण ती रात्रभर भिजवून घ्यायची गरज नाही. एखादा तास जरी तुम्ही चवळी भिजत ठेवली तरीसुद्धा चालते, किंवा अगदी तेवढाही वेळ नसेल तर एक 15 मिनिटं भिजवली आणि एखाद शिट्टी जास्तीची घेतली तरीसुद्धा चवळी जी आहे ती शिजते. तर ही अशी बारीक चवळी जी आहे ती एखादा तास मी भिजत ठेवली होती. आता कुकरला काढून चवळी शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. त्यानंतर झाकण लावून मंद आचेवर 2 शिट्ट्या घेऊन चवळी शिजवून घ्यायची. आता चवळी शिजती आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. याकरता थोडेसे नारळाचे काप घेतलेले आहेत, खूप जास्त लागणार नाही आहेत. त्याचप्रमाणे 6 ते 7 पाकळ्या लसूण घातला, थोडेसे आल्याचे तुकडे घालायचे, कोथिंबीरसुद्धा थोडीशी घालायची आणि याप्रमाणे असं वाटण तयार करून घेतलं. हे बघा, चवळी अशी मंद आचेवर शिजवून घेतली आहे. एकदा दाबून चेक करून घ्या. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तुम्हाला जर का तर्री जास्त आवडत असेल तर एखादा चमचा तेल जास्तही घालू शकता. एक छोटा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. गुलाबीसर रंगावर कांदा जो आहे तो असा छान परतून घ्या. त्यानंतर तयार केलेलं वाटण घातलं. 2-3 मिनिटं लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे असं परतून घ्यायचं आणि मग पुढचं साहित्य जे आहे ते आपण घालू शकतो. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर या ठिकाणी पाव चमचा हळद घातली, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल तिखट घातलं. त्यानंतर आवडीनुसार कोणताही घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा जो कोणता मसाला तुम्ही वापरत असाल किंवा काळा मसाला, गोडा मसाला तो याच्यामध्ये घालू शकता. हे असं एकदा परतून घेतलं की मग एक छोटा टोमॅटो मिक्सरवर बारीक करून याच्यामध्ये घातला आहे. आता टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. टोमॅटो शिजला की मग याच्यामध्ये चवळी घालायची. चवळीमध्ये किती पाणी आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घालायचं. चवळी शिजवताना मीठ घातलं होतं त्याच्यामुळं थोडंसंच जेवढं आपण पाणी ॲड केलं आहे त्यानुसार थोडंसं मीठ वाढवलं. अगदी थोडासा गूळ घातला. जर का तुम्हाला गोडसर चव नको असेल तर गूळ नाही घातला तरीसुद्धा चालेल.
आता मंद आचेवर एक 5 मिनिटं याला शिजवून घ्यायचं, जेणेकरून सगळे मसाले जे ते चवळीमध्ये छान मिळून येतात. जर का तुम्हाला नुसती chavalichi bhaji नको असेल तर या मसाल्यामध्ये तुम्ही छोटे छोटे बटाट्याचे कापसुद्धा घालू शकता आणि झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्या, म्हणजे मग नुसत्या चवळीऐवजी तुम्ही चवळी बटाट्याचा रस्सा करू शकता. आता मंद आचेवर एक 5 मिनिटं चवळी जी आहे ती शिजवून घ्यायची, जेणेकरून मसाले जे आहेत ते चवळीमध्ये छान मिळून येतील. तर हळूहळू काय करा की चवळी जी आहे ती अशी थोडीशी घोटून घ्यायची, म्हणजे मग भाजी दाटसर होते आणि छान अशी मिळून येते. हे बघा, 5 मिनिटं मंद आचेवर असं शिजलं की गॅस बंद करण्यापूर्वी शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे बघा, छान चमचमीत मसालेदार अशी chavalichi bhaji जी आहे ती तयार झाली. मध्यम आकाराच्या वाटीमध्ये अगदी 3 ते 4 जणांना पुरेल इतकी भरपूर अशी चवळी होते, कारण शिजल्यानंतर chavalichi bhaji जी आहे ती छान अशी फुलते. ऑफिसच्या टिफिनला देण्यासाठी अगदी छान असा पर्याय आहे. त्याचप्रमाणे अजून कुठल्या भाज्यांच्या रेसिपी जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.